महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज झालेल्या मतदानामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा, समोरून सत्तेचा पैशाचा पाऊस पडत असताना सुद्धा आणि सरकारी यंत्रणा त्यांच्या दिमतीला असताना सुद्धा अतिशय कष्टातनं मेहनतीतनं सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, सर्व महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी आणि खास करून मला वाटतं जनतेनं ही निवडणूक हातात घेतली होती आणि त्याचाच प्रत्यय आज आपण या ठिकाणी बघतोय. सकाळी मी आठ वाजता घराच्या बाहेर पडलोय. पहिल्यांदा कळंबला गेलो, कळंबच्या नंतर पुन्हा वाशी, वाशीच्या नंतर भूम, भूमच्या नंतर परंडा, परंड्याच्या नंतर बार्शी, बार्शीच्या नंतर धाराशिव, धाराशिवच्या नंतर तुळजापूर, तुळजापूरच्या नंतर औसा आणि औशाच्या नंतर उमरगा आणि उमरग्याच्या नंतर आता शेवटी लोहाऱ्यात मी आलेलो आहे. मला वाटतं आपण जर बघितलं असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य मतदाराने निवडणूक हातात घेतल्याच्या नंतर त्याचं चित्र कसं असतंय याचं उदाहरण तुम्हाला इथं उपस्थित असलेल्या सगळ्या गर्दीवरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि निश्चितपणे अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं संविधान संपवण्याची भाषा, लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष फोडून, कुणाला ईडीची भीती दाखवून, कुणाला पन्नास खोक्याचा आमिष दाखवून, कुणाला मंत्रिपदाचा आमिष दाखवून, कुणाला सत्तेत आल्याच्या नंतर मिळणाऱ्या कामाच्या मलिदाचा आमिष दाखवून ज्या पद्धतीनं आमदार फोडले गेले, ज्या पद्धतीनं पक्ष आमचा चोरला गेला, चिन्ह आमचं चोरलं गेलं, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्षही फोडला गेला, त्याचंही चिन्ह चोरलं गेलं आणि ह्याच्याला कारणीभूत होतं भारतीय जनता पार्टी. ही एकमेव पक्ष एक कटकारस्थान करण्यासाठी कारणीभूत होता आणि आपण सगळ्यांनी या माध्यमातनं ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं हे वक्तव्य या पद्धतीचं आचरण केलं, त्याच्यानंतर जनतेनं निवडणूक हातात घेतलेलं आपण लोकसभेतही बघितलं, आज विधानसभेतही त्याचा प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. मी <clears throat> महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि हितचिंतकांचं, ज्ञात अज्ञात, ज्या लोकांना लोकशाही खऱ्या अर्थानं वाचवणं गरजेचं वाटत होतं, ज्या लोकांना संविधान वाचवणं गरजेचं वाटत होतं, त्या सर्व जनतेचं मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो की आपण एवढ्या मोठ्या कष्टीनं घेतलेल्या मेहनतीला निश्चितपणे तेवीस तारखेला या सर्व मेहनतीचं रूपांतर गुलालात झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या धाराशिव लोक धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सगळ्याच्या सगळ्या महाविकास आघाडीच्या जागा ही कार्यकर्त्याच्या ताकदीवर, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या ताकदीवर, सर्वसामान्य जनतेच्या ताकदीवर त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, सर्व नेते मंडळींना परिश्रम घेतले आणि लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन त्या पद्धतीचं मतदान त्या ठिकाणी केलं, त्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकाचं मी या लोकसभा मतदारसंघातला खासदार या नात्यानं आपल्या सर्वांचं मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो.